नमस्कार. महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यातल्या धाराशिव, लातूरचा काही भाग, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातलाही गेवराई, शिरूर कासार, पाटोदा या तालुक्याचा भाग म्हणजे सिंदफणा, मांजरा आणि तेरणा या नद्यांच्या उद्रेकानंतर काही प्रमाणात गोदावरी सुद्धा, कारण गोदावरीतही विसर्ग वाढला आहे, त्यामुळे गोदावरीचं पाणीही अनेक भागामध्ये घुसतं आहे. तर गोदावरी, मांजरा, सिंदफणा, तेरणा या नद्यांच्या मोठ्या प्रमाणात पाणी पातळीत वाढ झाली. लाखो एकर जमीन या पाण्याने खरडून गेली. शेतकऱ्यांच्या वेदनांना अंत नाही अशी स्थिती आहे. जमीन खरडून जाणं याची दुःख काय असतं हे शेतकरीच जाणतो. म्हणजे पेरलेलं पीक तर गेलंय, पण वर्षानुवर्षाची मेहनत सुद्धा वाया गेली आहे अशी स्थिती आहे. आणि या स्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं पुढे आलं पाहिजे. सरकारचे हात मजबूत करायला अनेकांनी पुढे आलं पाहिजे, हा मुद्दा देखील पुढे आला आणि महाराष्ट्राच्या सरकारने याबाबत पंचनामे, पाहणी करायला सुरुवात केली. सरकारने आपल्या सगळ्याच निकषांना बदलत, अगदी सगळ्याच निकषांना बदलत कसं लवकरात लवकर होईल त्याचा निर्णय घ्यायला सुरुवात केली. आता तर दिवाळीपर्यंत निधी देण्याचं, मदत देण्याचं घोषित केलंय, दिवाळीच्या आत, म्हणजे आताचे 10 दिवस ज्यात संपतील हे दसऱ्याचे 2 दिवस आणि पुढे 20, 22 दिवसाच्या आतमध्ये ही सगळी मदत सरकारची पोहोचणार आहे. पण उबाठा, काँग्रेस याचे नेते लगेच करा, लगेच करा, आत्ता करा, आत्ता करा असं म्हणून मागं लागले. म्हणजे मदत लगेच घोषित करणं आणि मिळणं यात फरक असतो. अमित देशमुखांनी लातूरमध्ये या सरकारची इच्छा दिसत नाही आहे वगैरे वगैरे पाहता असं करून ते बोलले. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत तर बेफामपणे सुटलेत. म्हणजे शब्द नाही ना, जमेल तसं करा, लवकर करा अशा गोष्टी बोलायला सुरुवात केली आहे. संजय राऊतांनी तर आत्ता द्या, लगेच द्या, टाका पैसे, जसं काही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, तिजोरी नावाचा एक प्रकार असतो आणि त्यात बंडल ठेवलेले असतात आणि ते बंडल काढायचे आणि अधिकाऱ्यांच्याकडे देऊन ती वितरित करायला लावायची, या स्वरूपाची भाषा बोलत होते. ते ऐका.
पशुधन, घरदारं, गावाच्या गावं वाहून गेली आणि 9 लाख कोटीचं कर्ज असलेल्या या सरकारनं 2215 रुपये कागदावरती मंजूर केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल केंद्र सरकारकडून 10,000 कोटीची मागणी केली. ती मिळाल्याशिवाय मराठवाडा पुन्हा उभा राहणार नाही. उभा राहण्यासाठी फार वेळ लागेल, पण तग धरणार नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये 10,000 कोटी तात्काळ मराठवाड्याच्या पूरग्रस्तांना मदत मिळावी अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
ठीक आहे, हे एवढं ऐकल्यावर ठीक आहे, आता पुढे जरा जाऊया. जेव्हा अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये काही वर्षापूर्वी आली होती आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, Mumbai ची तुंबई होताना जेव्हा पत्रकार Mumbai तुंबली का असं उद्धव ठाकरेंना विचारत होते तेव्हा उद्धव ठाकरेंचं उत्तर होतं, तुम्ही पाऊस थांबवून दाखवा. ऐका,
किती वर्ष चालणार आहे की पाऊस जास्त पडतो आणि महानगरपालिका.
तुम्ही पाऊस थांबवा. तुम्ही पाऊस थांबवा.
किती वर्ष चालणार आहे की पाऊस जास्त पडतो आणि महानगरपालिका.
तुम्ही पाऊस थांबवा. तुम्ही पाऊस थांबवा.
जबाबदार व्यक्ती या स्वरूपाचे उत्तर देत होते. चिपळूण आणि कोकणमध्ये त्या फयान नावाच्या वादळानं भयान स्थिती आणली होती तेव्हा उद्धव ठाकरे सगळं ओसरल्यावर चिपळूणला बघायला गेले होते, पूर पाहणी करायला. तेव्हाही लगेच मदत घोषित केली होती का? एक स्क्रीनशॉट दाखवतोय ज्यात उद्धव ठाकरे म्हणतात की सवंग लोकप्रियतेसाठी नव्हे तर आम्ही सर्वंकष पाहणी करून निर्णय घेणार आहोत. एवढंच नाही तर प्रेस कॉन्फरन्समध्येही उद्धव ठाकरे असंच बोलले होते. ऐका ते.
तर साधारणतः महिना दीड महिन्यापूर्वी ते तोक्ते वादळ आपल्याला स्पर्शून गेलं होतं. साहजिकच आहे, जे काही नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई आणि या सगळ्या लोकांना, म्हणजे मी आता बघितलं असेल की रस्त्यानं चालत चालत सगळ्यांशी बोलतच चालत सगळं नुकसान मी बघितलं. त्यांचा माल सगळा कचऱ्यापेक्षा वाईट अवस्था आहे. काही ज्या भाजीपाला आणि काही गोष्टी सडून गेले, सगळी वाट लागली, विल्हेवाट लागली, म्हणजे आयुष्यच उद्ध्वस्त झालं. तर त्यानंतर एक मदतीची म्हणण्यापेक्षा पुन्हा त्यांच्या पायावरती उभं करण्यासाठी सरकार जे काही करायचं असेल ते करणार. मी आज घोषणा फक्त का करत नाहीये, कारण नुसतं चिपळूणचा विषय नाहीये, चिपळूणचा तर महत्वाचा आहेच, पण रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये काही नुकसान झालेलं आहे आणि विशेषतः अजूनही कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर इथल्या सगळ्या एक आपल्याला अंदाज अजून यायचा आहे, कारण तिथे आता देखील पाणी आहे. हा सगळा एक आढावा एक 2-4 दिवसामध्ये, कारण तिथलं पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे, ते झाल्यानंतर तिथल्या सुद्धा नागरिकांना एक दिलासा द्यावा लागेल. मी
पाहिलं, म्हणजे उद्धव ठाकरे पंचनामे करणार होते, सर्वंकष पाहणी करणार होते, लोकप्रियतेसाठी नव्हे तर या सगळ्या गोष्टी करणार होते. आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतात तेव्हा पंचनामे करणार, पाहणी करणार, प्रक्रिया करणार आणि मग मदत देणार. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले की मग लगेच का देत नाहीत, का करत नाहीत, हे सगळे प्रश्न. बरं, या प्रश्नाच्या उत्तरादाखल देवेंद्र फडणवीसांनी काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत, म्हणजे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे काही विधान केलंय ते तुम्हाला ऐकवतो.
60 लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई-केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. असाही निर्णय करण्यात आलेला आहे की आता पुढच्या 2-3 दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारचं असेसमेंट घेता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना अधिकचा वेळ आपण दिलाय. पुढच्या 2-3 दिवसात ही सगळी माहिती पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत असेल, जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता करायची मदत असेल, विहिरींच्या संदर्भात करायची मदत असेल, घरांच्या संदर्भातली मदत असेल, तातडीची मदत जी आपण सुरू केली आहे त्या संदर्भातले निर्णय असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे.
पाहिलं, टंचाईवर ते बोलले, लगेच मदत देणार आहोत, दिवाळीपर्यंत देणार आहोत, या सगळ्या विषयांना त्यांनी स्पष्ट केलं आहे. किती हा दुतोंडीपणा ठाकरे परिवाराचा, संजय राऊतांचा, की बस लगेच द्या, लगेच द्या, लगेच द्या. सरकारने द्यावंच लागेल, सरकारला द्यावंच लागेल, सरकारने द्यायला हवं, मदत नक्की करायला हवी. माझा प्रश्न असा आहे की लातूर जिल्ह्यामधल्याच एका भागात प्रचंड हानी आहे, दुसऱ्या भागात हानी झालेली नाही आहे. बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार, पाटोदा, गेवराई या तालुक्यात हानी झाली आहे, बाकी तालुक्यात तेवढी हानी झालेली नाही आहे. धाराशिवमध्ये भूम, परांडा, वाशी, तुळजापूर या पट्ट्यात हानी झाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जिथे झालंय त्या खऱ्या बाधित शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचायला हवं ना, आणि ते बाधित शेतकऱ्यांच्या पर्यंतच पोचायला हवं. बाधित शेतकऱ्यांच्या नावाखाली अनेकांनी लाभ करून घ्यायला नको आहे. राहिला प्रश्न गोंधळ घालणाऱ्या लोकांचा. माझा एक सगळ्यांना विनंती आहे, आव्हान आहे, ज्यांनी ज्यांनी अशा स्वरूपाचे राजकीय गोंधळ घातलेत ते कोण आहेत याचा जरा पहिल्यांदा तपास करा. म्हणजे एका ठिकाणी तर मी बघितलंय की एक शेतकरी नव्हे, शेतकरी असं कधीच करत नाही, एक दारू पिलेला व्यक्ती मुख्यमंत्र्यांच्या समोर जाऊन बोलतो आणि अद्वा तद्वा बोलतो, तो शेतकरीच नसतो, तो राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असतो. अशा काही घटना घडल्यात का आणि ती व्यक्ती कोण आहेत? शेतकरी असेल त्याच्या मागं भक्कमपणे उभं राहायला हवं. राजकीय पक्षाचा कार्यकर्ता ड्रामा करणार असेल तर काय करायचं? कारण मीही शेतकऱ्याचं लेकरू आहे. शेतकरी आपल्या वेदना कशा मांडतो हे माहीत आहे आणि त्याच वेदनांचा विचार करणारं सरकार असायला हवं असं आमचंही मत आहे. पण सरकार देत नाही म्हणून या दुतोंडीपणाने आपण सत्तेवर असताना वेगळं आणि नसताना वेगळं, ही स्थिती भयंकर आहे. नमस्कार.